लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
तुमचा विश्वास माझं वचन हा अजेंडा घेऊन शिंदे गटाच्या उमेदवार माजी तहसीलदार डॉक्टर राजश्री अहिरराव या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या आहे. डॉक्टर राजश्री अहिरराव यांच्या रूपाने देवळाली मतदारसंघाला एक उच्च शिक्षित आणि सुसंस्कृत उमेदवार लाभलाय. त्यामुळे देवळालीच्या विकासासाठी डॉक्टर राजश्री अहिरराव यांना विधानसभेत पाठवण्याचा निर्धार देवळालीच्या मतदारांनी केल्याचा दावा शिंदे गटाचे पदाधिकारी करतायत. देवळाली मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला. shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावर निष्ठा दाखवत येथील मतदारांनी नेहमीच धनुष्यबाणाला निवडून दिलंय. डॉक्टर राजश्री अहिरराव यांच्या रूपाने मतदारसंघाला एक सक्षम पर्याय निर्माण झाल्याची प्रतिक्रिया यावेळी मतदारांनी व्यक्त केली आहे. उच्च शिक्षण आणि प्रशासकीय कामकाजाचा एकोणतीस वर्षांचा अनुभव, तत्पर कार्यशैली, नम्र आणि हसतमुख स्वभाव, तहसीलदार पदाच्या अनुभवानं ग्रामीण भागातील प्रश्नांची जाण, विकासाचे नियोजन, सर्वसमावेशकता या त्यांच्या स्वभाव वैशिष्ट्यांमुळे यंदा देवळालीत परिवर्तन घडणार आहे असा निर्धार मतदारांनी व्यक्त केल्याचा दावा समर्थक करतात.
मी जगदीश शिवाजी पाटील, विभाग प्रमुख shivsena धनुष्यबाण चिन्हावरती आमच्या तहसीलदार ताई यांना तहसीलदार ताई म्हणून का ओळखले जातं, पूर्ण नाशिक जिल्ह्यात यांची ओळख निर्माण झाली आहे. एकही रुपया न घेता त्यांनी प्रत्येक गोर गरिबाचे रे, रेशन कार्ड हजारो संख्येने यांनी रेशन कार्ड बनवून दिले, त्यामुळे त्या प्रख्यात आहेत. सगळ्या म्हणताना सगळ्यांपर्यंत तुम्हाला आजही शब्द देतो, लाडकी बहीण योजना असेल ती बंद पडणार नाही. जर तुम्ही जर धनुष्यबाणला जर मतदान दिलं दिलं आणि धनुष्यबाण ह्या चिन्हाला मतदान दिल्यानंतरच आपली लाडकी बहीण योजना, आणि तुम्ही जर बाकी मशाल बिशाल एकच सांगतो, तुम्ही कोणाचे खा मटण पण धनुष्यबाण चिन्हाचं दाबा बटन. आणि राजश्री अहिरराव ताई यांचं काम बोल बोलतं आणि ज्याचं काम बोलतं त्या ताई तुम्हाला इथं येऊन दोन मिनिटं पण झाले तरी सुद्धा इतका जन समुदाय इथं जमा झाला आहे, तरी तुम्ही विचार करा. खीच घेतात धनुष्यबाण. जय हिंद.
देवळाली मतदारसंघातनं राजश्री अहिररावताई उभ्या असून तरी त्यांचं धनुष्य बटन दाबून एक नंबरचं त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा. नगर चिंचोळा परिसरातून त्यांना आम्ही प्रचंड बहुमतांनी विजय करून देऊ, हा शब्द मी तुम्हाला देतो इथं.
घरकुल चिंचोली, गरवारे, गौतमनगर, शांतीनगर, रमाबाई नगर, बाभळेश्वर, शिंगवे बहुला, देवळाली कॅम्प भागात डॉक्टर राजश्री अहिरराव यांच्या प्रचारार्थ भव्य अशी रॅली काढण्यात आलेली होती. यावेळी त्यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात महायुती सरकारनं लागू केलेल्या लोककल्याणकारी योजनांची माहिती त्यांनी नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. यावेळी सर्वसामान्य नागरिकांकडून डॉक्टर राजश्री अहिरराव यांचं जंगी स्वागत झालं. ठिकठिकाणी त्यांचं औक्षण करत त्यांचं स्वागत करण्यात आलं. तसंच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. सनी काळे, nashik news, Deolali.